मला खायला दे.
काय देऊ? लहान मुलांच्या अशा छोट्या मोठ्या भुकेसाठी म्हणजे स्नॅक्स टाईमच्या भुकेसाठी काय द्यावे हा प्रश्न सगळ्यांनाच पडतो. सो मी विचार केला काहीतरी हेल्दी बनवूया. मखाने तर लहान मुलांना आवडतातच, पण त्याच्यात काहीतरी टेस्टी आणि हेल्दी व्हर्जन बनवायचं म्हणून मग मी एका कढईमध्ये घेतले मखाने, त्याच्यात आधी टाकलं थोडंसं तूप आणि मखाने त्याच्यात साधारण चार ते पाच मिनटं व्यवस्थित भाजून घेतले, म्हणजे छान ते असे कडक होतील अशा प्रकारे भाजून घेतले. तुम्ही एअरफ्रायरमध्ये पण बनवू शकता. एअरफ्रायरमध्ये टाका, त्याला थोडंसं तूप लावा आणि त्याच्यामध्ये चार ते पाच मिनटं ठेवून ते भाजून घेऊ शकता. सो असे कढईत छान भाजून झाल्यानंतर ते काढून घेतले आणि त्याच कढईमध्ये घेतला थोडासा गूळ. गूळ तसाच तुम्ही ठेवू शकता, पण त्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं की ते छान एकजीव होतं आणि आपल्या मखाण्यांना छान व्यवस्थित लागतं, म्हणून अगदी किंचित थोडंसं पाणी टाकायचं, जास्तही नाही. गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार जसं गोड आवडतं त्यानुसार घेऊ शकता. त्यामध्ये टाकलं मी नंतर थोडंसं चिमूटभर मीठ, त्याने अजून छान टेस्ट येते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खूप सारे तीळ, कारण थंडी चालू आहे आणि थंडीमध्ये लहान बाळांना तीळ खाऊ घालणं तर खरंच गरजेचं आहे. असे तर ते खाणार नाहीत, त्यामध्ये असे भरपूर तीळ टाकून त्यात मखाने ॲड केले आणि छान सगळीकडनं ते कॅरमल कोट करून घेतलं. सो असे मस्त अगदी पाच मिनटं, म्हणजे कारण ऑलरेडीच आपण ते छान भाजून घेतले म्हणून जास्त वेळ ठेवायचं नाही, थोडंसं कोमट असतानाच ते तोडून घ्यायचं, नाही तर ते चिटकून बसतात. सो असे झाले आपले गुडवाले मखाने, ज्याला की आपण कॅरेमल मखाना पण म्हणू शकतो, झाले रेडी. आणि हे लहान मुलांनाच काय मोठ्यांनाही आवडेल असे आहेत आणि मलाही ते खूप आवडतात. आणि रुहीला दिले आणि तिच्या रिॲक्शनवरनं तर तुम्हाला कळालंच असेल की ते तिला किती आवडले. सो तुमच्या घरात लहान मुलं असतील तर ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.